New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ अंतर्गत 3806 पदवीधर आणि 588 शिक्षक मतदारांची नोंदणी झाली असल्याची माहिती प्रांताधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी दीपक शिंदे यांनी दिली. राज्यातील पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ अंतर्गत 1 ऑक्टोबरपासून नोंदणी सुरू असून त्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. यंदा मतदार नोंदणीसाठी 3 उपायुक्त, 2 सहाय्यक उपायुक्तांसह 6 अधिकाऱ्यांची नेमणूकही केली होती. तरीही इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पदवीधर आणि शिक्षक मतदार नोंदणीसाठी प्रारंभी अल्प प्रतिसाद होता. त्यामुळे अधिकाधिक पदवीधर आणि शिक्षकांनी आपल्या मतदानाची नोंद करण्याचं आवाहन केलं होतं. पुणे पदवीधर शिक्षक मतदारसंघ मतदार नोंदणी कार्यक्रम अंतर्गत इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पदवीधर मतदार नोंदणीसाठी प्रत्यक्ष 3321 तर ऑनलाईन प्रणालीद्वारे 485 असे 3806 अर्ज दाखल झाले आहेत. त्याचबरोबर शिक्षक मतदार नोंदणीसाठी प्रत्यक्ष 583 आणि ऑनलाईन प्रणालीद्वारे 5 असे एकूण 588 शिक्षक अर्ज दाखल झाले असल्याचं प्रांताधिकारी शिंदे यांनी सांगितलं आहे.